तर मित्रांनो, आपलं शेती परिवर्तन या चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आज विषय तुरीचा. तर आपली तूर आहे, आपण हिला आधी पहिला स्प्रे घेतला होता, पण आपण तेव्हा व्हिडिओ बनवला नव्हता. पण आज हा दुसरा स्प्रे घेताना आपण व्हिडिओ बनवतोय, कारण बऱ्याच मित्रांचे जे फोन आले बुवा तुरीवर मावा वगैरे येतोय, थंडी वाढलेली आहे आणि थंडीच्या दिवसात मावा हा तुरीवर किंवा मावाला पोषक वातावरण असतं. तर आपल्या तुरीवर थोडा काळा मावा पडलेला आहे नॉर्मल, तर आपण त्याच्याकरता स्प्रे घेतोय. तर स्प्रेला आपण वापरतोय टाटा कंपनीचं ॲसिफेट, हे दोनशे लिटरला अडीचशे ग्रॅम, आणि त्याच्यामध्ये रोगर घेतलंय पाचशे मिली, आणि त्याच्यामध्ये आपण सिऑप्टन म्हणून एक टॉनिक घेतलेलं आहे, कारण फुलांची अजून संख्या वाढण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये अजून आपण रोको ॲड केलेले, म्हणजे बुलटॉन कंपनीचं आहे, बुलटॉन नावानं आहे, रोकोचा घटक आहे त्याच्यात. तर अशा पद्धतीने आपण स्प्रे घेतोय, मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. तर आपली तुरी आपण तुम्ही बघू शकता, आपली गोदावरी व्हरायटी अतिशय चांगली व्हरायटी मित्रांनो. हे बघा, आता एका एका तुरीच्या शेंगाला जवळजवळ चार ते पाच दाणी. तर मित्रांनो, आपण इथं आधी सोयाबीनचं पीक घेतलेलं होतं. सोयाबीन आपले दोन एकर क्षेत्र आहे, तर आपल्याला याच्या सोयाबीनचं पण उत्पन्न बऱ्यापैकी निघलं, कारण आपण याच्यात दोन तास सोयाबीनची कमी करून परत तुरीचं क्षेत्र वाढवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं, सोयाबीन काढून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात ट्रॅक्टर फिरवता आला नाही, कारण आपल्याकडे भरपूर पाऊस असल्यामुळे रान खूपच ओलं राहिलं आणि दिवाळीनंतर पण पाऊस झाला, त्यामुळे आपण काय मध्ये आंतरमशागत करताच आली नाही. आणि स्प्रे पण नंतर घ्यायचा होता आपल्याला तणनाशकाचा, पण तो पण घेतला नाही आपण, कारण तुरीला तो पण फुलं लागून गेलेले होते. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला नियोजन करायचं. आता मी तुम्हाला दाखवतो, आपण द्रावण डवळलेलं आहे, पाणी सगळं औषध टाकून आपले दादा पण मारायला सुरुवात करताय. या इकडं मित्रांनो, आपण आता तुरीला स्प्रे घेतोय, त्याच्यामध्ये आपण त्याच्यात इसाबीन म्हणून टॉनिक घेतोय, कारण फुलं वगैरे चांगले लागण्यासाठी. आणि तुरीवर थोडा मावा पडलेला आहे, त्याच्याकरता आपण हे रोगर घेतोय टाटा कंपनीचा, आणि टाटाच कंपनीचा आपण ॲसिफेड हे घेतोय, आणि हे बुलटॉन म्हणून घेतोय आपण, याच्यात रोकोचा घटक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता मित्रांनो तुरीची फवारणी करायची आहे. आपले काका पण आलेले औषध मारणारे, काका हात करा तिकडून. हम्म. तर आपण आता मी तुम्हाला तुरीचं सांगतो बाकीच. तर आपण दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये सर्व द्रावण एकत्र करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो फवारणी करायची. आता आपले दादा पण फवारणी करताय. आणि मित्रांनो, आता ही तूर एकदम अतिशय अशी चांगली व्हरायटी, गोदावरी व्हरायटी, हिचं उत्पन्न बरंच ऐकलेलं आपण. आता आपण पण ही गोदावरी व्हरायटी पहिल्यांदा केलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम घोसामध्ये शेंगा आहे.
आणि तुरीचं कसं आहे मित्रांनो, तुरीला फुलं शेंगाला असताना थोडं पाणी पण द्यायचं आहे. ज्या जमिनीला पाण्याची गरज आहे तिथं आपण पाणी अवश्य देणं गरजेचं आहे. पण पाणी देताना मित्रांनो काय करायचं, पाणी हे स्पीड न द्या, म्हणजे पटकन असं पाणी असं तुंबत तुंबत नाही गेलेलं पाहिजे, म्हणजे त्याचा परिणाम जास्त वल झाल्यानंतर तुरीवर व्हायला नको. हे बघा आता सकाळचं टाइम आहे, झाडं पूर्ण असे वादाडाने थोडे वल्ले झालेले आहे. आता जवळजवळ नऊ वाजलेले आहे, त्याच्यामुळे आपण औषधाला फवारणीला सुरुवात केलेली आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण तुरीला स्प्रे चालू केलेला आहे. गल्लीच्या मधोमध सेंटरला चालून दोन्ही बाजून आपण फवारणी करतोय. परत येताना दुसऱ्या गल्लीत तसंच करणार, म्हणजे झाड पूर्ण असं सगळ्या बाजूना औषधात त्याच्यावर स्प्रे झाला पाहिजे. बघू शकता आपण. आणि आपलं दोन्ही झाडांचं तुरीचं अंतर सात फूट आहे. तर मित्रांनो आता आपल्याला इनमिन फक्त मध्ये तीन चार फूट जागा शिल्लक राहिलेली, तर अजून पण ते एक पंधरा दिवसात पूर्ण जागा पॅक होऊन जाणार आहे. तर मित्रांनो आता कसं आहे, ज्या मित्रांनी ड्रीप पांगवलेलं आहे अशा मित्रांनी फ्लावरिंग अवस्थेत आपण जास्त फुलं किंवा सेटिंग होण्यासाठी आपण चौदा अठ्ठेचाळीस झिरो ही ग्रेड वापरू शकतो, एकरी अडीच किलो, याचा पण अतिशय चांगला रिझल्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याला दाणे भरण्याच्या वेळेस आपण झिरो चाळीस सदोतीस ही ग्रेड वापरू शकतो, त्याच्यामुळे दाण्यांचं पण वजन वाढेल, आपल्याला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं आहे. लवकरच तुम्हाला आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये जरूर करा. रामकृष्ण हरी.